ऐकलं की माझे वडील मेकॅनिकल होते, त्यामुळे त्यांच्या विचाराला मी इतके पेटलो होतो की मी बोलतोय बरं का, सांगतो, हॅलो, मी बोलतोय तरी सांगतो, मी मी खेडेकर साहेबांचा विचार इतकं पेटलो की कितीला चौथीला असताना तेव्हापासून मी इथं मी संभाजीनगर शहरात आलो. मी पिकमी कलेक्शन करायचो आणि दोन हजार एकला इथं बदली झाली. आम्ही विचारात असायचो. एक वेळेस काय राहुल बनसोडचे वडील एका आपल्या विचाराच्या कार्यक्रमात भेटले, मग चर्चा झाली ना, राहुलच्या वडिलांची माझी भेट झाली, मग आमच्या राहुलला नेत जा, मग राहुल संघ चर्चा झाली. मग संभाजी ब्रिगेड त्याला शाखा अध्यक्ष केला. आधी मोठी संघटना मोठी झाली, म्हणजे मोठा त्या बालानगरला कोणची संघटना होत नव्हती, पण संभाजी ब्रिगेडची मोठी सभा झाली. प्रत्येक चळवळीला पुढे राहायचा तो. म्हणून आता सांगायला काय, मग एकदा संघटना चालू असतात धामोरी गावाला, धामोरी गावाला संघटना तयार करते. रवींद्र बनसोड सर साक्षीला आहे त्या कार्यक्रमाची. त्या धामोरी गावात पाऊस पडला की ते गावातल्या लोकांनी आर एस एस संघटना होती, तुमचा कार्यक्रम सक्सेस होणार नाही. तरी आम्ही पाऊस उघडला, संध्याकाळी दहा वाजता रवींद्र बनसोड साक्षीला आहे, द्वारका पात्रीकडे गेले. त्या गावामध्ये पाणी वाहत होतं, गुडघ्यावर गुडघ्यावर गुडघ्याभर पाणी चालत आलेले साक्षी इतिहास. त्यात राहुल बनसोड आम्ही ते संघटना तयार केली होती. राहुलने फोन केले, तुम्हाला यावंच लागेल. चार पाच कार्यकर्ते वयस्कर असताना त्यावेळेस आले की पाऊस ही मोठी इतकी सभा केली त्या धामोरी गावामध्ये, योगेश शेळके साक्षीला आहे की त्या गावामध्ये आज शिवरायांची पहिली जयंती आता पहिल्यापासून सुरू व्हायला लागली. अशी चळवळ करताना आम्ही प्रत्येक संघटना करायचो, प्रत्येक गावाला जायचो. पण आमच्या गावात एक घटना घडली, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती आणि आता का असतात प्रत्येक दोन हजार चार पाचची गोष्ट विचार करा ना, आजच्या नाही, दोन हजार चार पाचची गावात दंगली झाल्या. पण मला गावाकडून भावाचा फोन आला, असंच झालं. मी म्हणलं आपल्याला एफ I R फाडायचं नाही, तेव्हा ऑनलाईन नव्हतं, त्याच्यामुळे अडचण नव्हती. मी राहुलला म्हणलं, राहुल असं असं आमच्या गावात घटना घडली. राहुल आम्ही टू व्हीलरवर रात्रीच्याला सात वाजता, आमचं गाव रावसाहेब तांबे शेजारीच गाव आहे आमचं, टाकळी बाजार, त्या गावात गेलो आम्ही. संध्याकाळी पोलीस स्टेशनला गेलो, हसनाबाद पोलीस स्टेशन होतं. मग तिथं पी आयला भेटलो.